सर्वप्रथम माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मकर संक्रांतीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघाल की नाही माहीत नाही, पण मार्केटला सलग 4 दिवस सुट्टी आहे म्हटल्यावर हा थोडासा वेगळा खास व्हिडिओ बघायला काही हरकत नाही. थोडा वेळ लागेल, बघा पूर्ण. आजचा व्हिडिओ खूप वेगळा आहे, कारण हा फक्त कांदा मार्केट किंवा मार्केटबद्दल व्हिडिओ नाही. हा माझा पर्सनल किंवा माझा एक जर्नी म्हणून हा एक व्हिडिओ आहे. खरं सांगायचं तर मार्केट सुट्टी आहे म्हणल्यावर तुम्हाला वाटलं असेल की मी फिरायला चाललो आहे, ते थोडंसं खरं आहे, पण त्याहून जास्त खूप महत्त्वाचं कामासाठी मी निघालो आहे. गेल्या जवळजवळ 10 वर्षापासून माझ्या दोन्ही गुडघ्यावर एक पांढऱ्या रंगाचा एक डाग होता. त्याला आपण व्हाईट स्पॉट म्हणता येते किंवा पांढरा चट्टा किंवा पांढरा डाग असं म्हणता येते. आणि मी जिथे काम करतो तिथेच एका माणसाने मला सांगितलं की त्याचाही पांढरा डाग होता आणि तो तिथे म्हणजे आता मी जिथे चाललो आहे, आपण आता जिथे म्हणजे चाललो आहे तिथे जाऊन ट्रीटमेंट घेऊन आला तो, असं म्हणला आणि त्याला फरक जाणवला असंही तो मला सांगितला होता. तर कुठे गेलो आहे, किती खर्च आला, सोबतच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघू शकता. जवळजवळ घरातून मी रात्री 1 वाजता निघालो, 1 ते 1:30 वाजता. 3:30ची माझी ट्रेन होती. तुम्ही घड्याळात बघू शकता, 3:30 वाजले होते आणि सोलापूर स्टेशनवरून मी रात्री 3, 3:30ला गाडीत बसलो आणि जिथे मला उतरायचं होतं त्या जागेचं नाव होतं ओट्टापालम. तर त्या ठिकाणी मी ओट्टापालमला जाण्यासाठी ट्रेनमध्ये बसलो आणि तिथे 24 तासाचा टोटल, 23 ते 24 तासाचा टोटल प्रवास होता. ओट्टापालमला मी दिवसभर म्हणजे रात्रभर जर्नी करून दिवसभर जर्नी होती आणि त्या दिवशी मी परत रात्री म्हणजे दुसऱ्या दिवशी रात्री ओट्टापालम या जंक्शनला, या स्टेशनवर मी उतरलो. चांगली सुविधा होती, पाण्यापिण्याची, पाणी प्यायचं सोय होतं. बाजूला ATM बघू शकता तुम्ही, ATMचं सोय होतं. रात्री 3, 3:30 वाजले होते. इथे सुद्धा हे बघा 3:15 वाजले होते. इथं उतरायल्यावर जरा शूट घेतला, बघितला, बरं झालं, म्हणजे धोकादायक असं काही वाटलं नाही. सेक्युरिटी होते, पोलीसकर्मी होते, काही थोडेफार नॉर्मल पब्लिकसुद्धा होते. या ठिकाणी एक बोर्ड लिहिला होता, डाव्या साईडला तुम्ही बघू शकता. आराम करण्यासाठी एक रूम होतं, पण ते पे करायचं होतं. एका तासाला 30 रुपये इथं लिहिलेलं आहे बघा, त्यांच्या लँग्वेजमध्ये केरळ या भाषेमध्ये लिहिलेलं आहे आणि इंग्लिशमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. केरळच्या भाषेमध्ये लिहिलेलं होतं एका तासाला 30 रुपये.
पण मी बाहेरच थांबलो सकाळपर्यंत. परत सकाळी 5:30-6 वाजता ओट्टपलमवरून मला जायचं होतं तिरूरला आणि तिरूरवरून परत कोट्टकल असं त्या जंक्शनचं नाव होतं, जिथं हे आयुर्वेदिक शाळा आहे, कॉलेज आहे, हॉस्पिटल आहे. तिथं जाण्यासाठी कोट्टकलला जायचं होतं. पहिला सोलापूरवरून, महाराष्ट्रावरून ओट्टपलला यायचं आहे. लक्षात घ्या, ओट्टपल वेगळं, कोट्टकल वेगळं. तुम्हीही मला कमेंट करून नक्की कळवा की हा गोळ्या औषधने फरक पडेल का. बघूया, विश्वास करता येईल, अपेक्षा करतो की कमी होईल. म्हणून मीही ठरवलं मार्केटला सुट्टी आहे तर एकदा प्रयत्न करूया, बघूया. माझा अंदाज असा होता की या सगळ्याचा खर्च किमान 15,000 ते 20,000पर्यंत येईल. पण खरंच किती खर्च आला, किती दिवस लागले जायला यायला, डॉक्टरांनी नेमकं काय सांगितलं, कशा पद्धतीनं ट्रीटमेंट चालू झाली, याची सर्व माहिती तुम्हाला लास्टपर्यंत भेटेल. व्हिडिओला एकदा लाईक करत चला. या ठिकाणी लिहिलं होतं स्टेशनवर, इस रेल्वे स्टेशन पर आवारा कुत्तों को खाना खिलाना दंडनीय अपराध है. सोबतच जर इथंपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर एक खास विनंती आहे, तुमच्या ओळखीत किंवा तुमच्या नजरेमध्ये कोणाला जर असे पांढरे डाग असतील तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि सांगा. आता हा 2 महिन्याचं मी औषध गोळ्या घेणार आहे, याच्यावर आपल्याला बघूया काय फरक पडतोय का. मी जातोय भारतातील प्रसिद्ध आर्य वैद्यशाळा म्हणजे आयुर्वेदिक हॉस्पिटल, जे केरळमध्ये आहे. महाराष्ट्रातील सोलापूरहून केरळचा प्रवास जवळजवळ 1300 ते 1400 किलोमीटरचा होता. ते 3 ते 4 राज्य ओलांडून मी थेट कन्याकुमारीकडे निघायचं होतं मला. भारताच्या टोकापर्यंत, लास्टपर्यंत मला जायचं होतं. आणि हा प्रवास कसा झाला, कोणत्या ट्रेनने गेलो, कुठे उतरलो, तिकीट किती पडलं, हॉस्पिटलमध्ये फी किती लागली आणि पुढे काय काय झालं, हे सगळं या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा, कमेंट करा आणि तुमचं मत नक्की मला कळवा. तर मी फायनली आलो. ते एक धुरंधरमधलं गाणं आलं आहे ना, कारवा की तलाश हो, तसंच वाटलं मला. आणि या ठिकाणी जे बसेस आहेत इकडच्या गव्हर्मेंटचे, हे बसेस वेगळ्याच कलरच्या होत्या. आणि हळूहळू मी जायचं म्हणलं, सकाळ रात्रभर प्रवास करून आलो, जरा बाहेरचं जरा एक शूट घेतला. इथून मला कोट्टकलला जायचं होतं, म्हणजे फायनली हॉस्पिटलजवळ जायचं होतं. अजून एक स्टॉप होता, ट्रेन तिकडे नव्हती डायरेक्ट, त्याच्यामुळं इथून उतरून मला तिकडं जायचं होतं. तर इकडचे बोर्ड किंवा इकडचे लँग्वेज, इकडची भाषा मला काहीच कळत नव्हतं. तर गुगल ट्रान्सलेटचा मदत घेऊन मी इथं आलो, पोचलो, विचारलो.
आणि इकडचे बसचे कलर वेगळेच होते. तरीसुद्धा एकदा नीट शहानिशा करून विचारून मी बसकडे निघालो. बस स्टॉप जवळच होतं, स्टेशनच्या बाहेर आलो, बस स्टॉप जवळच होतं. असं या ठिकाणी एकदा मन झालं चहा प्यावं, कारण ब्रश केलो होतो आणि जरा ब्रश केल्यावर आपलं महाराष्ट्रीयन लोकांसाठी किंवा मराठी आपल्यासाठी ब्रश केल्यावर जरा चहाचा लागतो चस्का, त्याच्यामुळं चहा प्यायला गेलो तर मोठा ग्लास, भरपूर मोठा ग्लास होता, 10 रुपयालाच होता. चहा घेतलं आणि बस स्टँड तुम्ही बघू शकता. हे गव्हर्मेंट बस आहेत, कशा प्रकारे आहेत बघू शकता तुम्ही. आपल्या इकडे लाल परी किंवा लाल कलरचे असतात, इकडं हा ग्रीन कलरचा बस होता. सगळे बस एकाच सारखे आणि लुंगी होतं या ठिकाणी. सर्वांनी जवळजवळ 70 ते 80% जे इथले लोकल लोक आहेत ते लुंगीवर होते. तर पाहिलं आणि इथला एक्झिट गेट बघू शकता तुम्ही, बस स्टँडच्या बाहेर हा एक्झिट होताना आहे. अजून एकच स्टॉप होता मला. आता मी सध्याला तिरूरमध्ये आहे. तिरूर म्हणून एक स्टेशन आहे, जंक्शन आहे. बस स्टँडला आलो. तिरूर बसमध्ये बसून कोट्टकलला जायचं होतं, तर ही बस होती. डायरेक्ट बसमध्ये गेलो, बसमध्ये बसलो. जास्त तिकीट नव्हतं, 32 रुपये का 35 रुपये तिकीट घेतलेलं आहे. इथून बघा 22 ते 23 किलोमीटरपर्यंत होतं माझा स्टॉप. बसमध्ये बसलो आणि पुढे जाताना म्हणलं जाता जाता इथला एक शूट घ्यावा. शूट घेतलो आणि या ठिकाणी जाताना जी घरं होते ती विला टाईप घरं होते, म्हणजे वेगळीच घरं होते. आणि इकडे जास्त करून नारळांचे झाडं जास्त होती, नारळ झाडं. आणि बसमध्ये तुम्ही बघू शकता वरच्या कोपऱ्यात वरच्या साईडला कॅमेरा होता बसमध्ये सर्वीकडे. एक चांगली फॅसिलिटी दिसली, मला माहीत नव्हतं. मी अगोदर पुढे बसलो होतो, पुढे लेडीज सीट होते, जवळजवळ 10 ते 12 सीट समोरचे लेडीज सीट होते, मला माहीत नव्हतं. मग त्या कंडक्टरने सांगितला, म्हणला आणा तेंगडे आणा असं बोलला, मागे बसा बोलला. मग मी मागे जाऊन बसलो आणि जो कोट्टकलला जायचा होता तो फायनली इथून एक राईट होता. हा राईटचा बोर्ड इथं दिसतोय कोट्टकलला. जवळजवळ सकाळचे 8 ते 8:30 वाजले होते. म्हणजे आपण हॉस्पिटलमध्ये रात्रीचा प्रवास करून जर 10 वाजेच्या आत रजिस्टर केलं आणि आपलं जर नाव आपण रजिस्टर केलं, लिहिलं, तर लवकर ट्रीटमेंटला सुरुवात होते, चेकअपला सुरुवात होते. तर त्या हिशोबाने रात्रीचा प्रवास होतो म्हणून मी रात्री 3:30 वाजेपर्यंत पोचलो होतो. आणि इथून एक 23 किलोमीटर होतं. 6 वाजता बसमध्ये बसलो, 6, 7, 7:30पर्यंत, म्हणजे जरा टायमिंग मिसमॅच झालेला आहे. तर फायनली मी आलो हॉस्पिटलमध्ये, नाव रजिस्टर केलं, OPD घेतलं. 10 रुपयाचा केस पेपर होता. आयुर्वेदिक शाळा आहे, व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. व्हिडिओचा दुसऱ्या पार्टमध्ये आपण सांगतो की मला किती खर्च आला. जास्त खर्च आलेला नाही, 2 महिन्याचं औषध घेतलेलं आहे मी. पुढच्या.